जसा जसा काळ जातो तसं तसं आपले जे खरे आयकॉन्स असतात, आपले जे खरे हिरोज असतात, यांना आपण विसरत जातो. समाजामध्ये नवीन नवीन पिढी येत जाते, जुन्या गोष्टी आपण विसरत जातो आणि विशेषतः आपल्या भारतीय समाजामध्ये इतिहास विसरण्याचा रोग हा आपल्याला फार जुना आहे आणि आपण इतिहास विसरलो म्हणूनच गुलामगिरीत गेलो. आणि म्हणून इतिहासामध्ये ज्यांनी परिवर्तन केलेलं आहे अशा प्रत्येक परिवर्तनवादी व्यक्तिमत्वाला लक्षात ठेवणं, त्यांचा इतिहास हा पुढे नेणं, त्यांचं कार्य हे त्या त्या पद्धतीनं पुढे नेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की त्यांच्या कार्यातलाच एक भाग म्हणजे महिलांना सक्षम करणं, महिलांना आपल्या पायावर उभं करणं, महिलांना नेतृत्व गुण देणं, या सर्व गोष्टी ज्या प्रकल्पातनं या ठिकाणी साध्य होणार आहे.